नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. मजुराचा आठव्या माळ्यावरून खाली पडून अपघाती मृत्यू, कंपनी मालकासह सहा जणांविरोधात हुडकेश्वर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल. नागपूर शहरातील अथर्व इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीचे अथर्व 6चे बांधकाम सध्या सुरू आहे. येथे काम करणारा मजूर नामे दिनेश माणिक गायकवाड, वय 42 वर्ष, राहणार अभयनगर, नागपूर, हा आठव्या मजल्यावर मलबा घमेल्याने फेकण्याचे काम करीत होता. मलबा फेकता फेकता अचानक त्याचा तोल गेल्याने तो आठव्या माळ्यावरून डोक्याच्या भारावर खाली पडला आणि जागीच त्याचा मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती हुडकेश्वर पोलिसांनाही देण्यात आली. पोलिसांनी सुरुवातीस आकस्मिक मृत्यूचीही नोंद केली, परंतु तपासाअंती असे लक्षात आले की कामाच्या ठिकाणी कंपनी मालकाने सुरक्षेच्या कुठल्याही उपाययोजना केल्या नव्हत्या, त्यामुळे हा अपघात झाला आहे. त्यामुळे मजुराच्या मृत्यूस अथर्व कंपनीचे मालक व इतर सहा जणांना जबाबदार ठरवत हुडकेश्वर पोलिसांनी गुन्हा नोंद केला असून घटनेचा पुढील तपास सुरू आहे. आपण पाहत होते GI NEWS. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. GI NEWS चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.